योग भाग्य घरा येती सर्व शक्ती चालत. अरे भाग्य म्हणजे माणसाचं काय? तुकाराम महाराज सांगतात, भाग्य तरी नव्हे धन पुत्र दारा निकट वास बरा संतांपायी. आज नऊ दिवस झाले गावाला संतांचा संघ मिळतो, हे आमचं भाग्य आहे. मग प्रत्येक माणसाला या महिन्यामध्ये आपला सप्ताह आठवतो, हे आपलं भाग्य आहे. प्रत्येक माणसाला दान करता येतं बारा महिन्यातल्या पहिल्याच महिन्यामध्ये, हे आमचं भाग्य आहे. ऐका, वर्षभर कमावलेल्या रुपयातून आपला देवासाठी एखादा रुपया जातो, हे आमचं भाग्य आहे. काही काही लोकांना वाटतंय आला माय सप्ताह, आले माय धोत्रे, आले माय बुग्गीवाले, सरळ म्हणतात लोक. बरोबर आहे? कशासाठी म्हणतात? अरे देव सारावे पडते संत पूजावे अर्थे, किंवा निमित्तानं संत तुमच्या दारामध्ये येतात, हे आपलं भाग्य आहे. तुकाराम महाराजांनी संसारात कधीच भाग्य म्हणलं नाही. मुलं मुलगा झाला म्हणून भाग्य नाही, मुलगी झाली म्हणून दुर्भाग्य नाही, लॉटरी लागली म्हणून भाग्य नाही, धन गेलं म्हणून दुर्भाग्य नाही.
संत आले पुण्य घेरा,
संत आले घरात दिवाळी दसरा. आमच्या घरी संत आले म्हणजे आमचा दसरा आणि आमची दिवाळी आहे. का तर संतांच्या घरात संतांच्या पायाचे धूळ म्हणजे आमचा दसरा आहे आणि संतांच्या पायाचं पाणी म्हणजे आमची दिवाळी आहे महाराज. म्हणून तो आले की आमच्या घरी दिवाळी आणि दसरा साजरा होतो. एरवी कोणी मंदिरामध्ये एवढी लाइटिंग, एवढं फोकस, एवढं मंडप असा कोणी तुरे हारे बांधतो का हो? एरवी अकरा महिन्यामध्ये बांधत नाही. पण सप्त्यालाच का बांधतो? योग भाग्य, भाग्य नाही, योग भाग्य येते घरा. योग्य भाग्य म्हणजे अकरा महिन्याचं भाग्य या महिन्यामध्ये नऊ दिवसामध्ये आमच्या घरी येणार आहे. तुम्ही म्हणसाल कसं येणार आहे का? एका भक्ताच्या घरी भाग्य येतं, सामान्य जीवाच्या घरी भाग्य येत नाही. वृंदा नावाची स्त्री या स्वर्गामध्ये राहत होती, तिच्या पतीचं नाव होतं जालिंदर. स्त्रीची ताकद लय आहे, पण कळाली तर, नाही कळाली तर काहीच उपयोग नाही. मला पुरुषाचे नाही म्हणायचं नाही. पूर्वीपासून महाराज माफी मागून बोलते, स्त्री हे पुरुषाच्या बरोबर आहे. माई रूपात ती शांत आहे, पत्नी रूपात ती शांत आहे, बहीण रूपात ती शांत आहे, मुलगी रूपात ती शांत आहे. सगळं सहन करण्याचं सामर्थ्य त्या स्त्रीमध्ये आहे. आई रूपामध्ये कधी मुलाला दुखवीत नाही, पत्नी रूपामध्ये कधी नवऱ्याला दुखवीत नाही, बहीण रूपामध्ये कधी भावाला दुखवीत नाही, मुलगी रूपामध्ये कधी बापाला दुखवीत नाही. स्वतः दुःख भोगते पण इतराला दुखवीत नाही. तिचं नाव स्त्री आहे.
बरोबर? आई म्हणून जन्म जन्म आई म्हणून येते, मुलाला खाऊ घालते, पत्नी म्हणून येते, नवऱ्याला जेवू घालते, हा बहीण म्हणून येते, कडेवर घेऊन भावाला खाऊ घालते, मुलगी म्हणून येते, बापाला घास भरवते. हे काय नातं आहे? सगळं सहन करण्याचं सामर्थ्य तिच्यात आहे आणि दुसऱ्याला आनंदी पाहण्याची दृष्टी तिच्यात आहे. तिचं नाव स्त्री आहे. हा, याच्या ती वृंदा नावाची स्त्री, जालिंदर तिचा पती होता. जालिंदरानं म्हणला, हे महादेव सगळ्याची राख कपाळाला लावतोय म्हणला, पण आपण दोघ जण त्याची राख लावू म्हणला. तिने म्हणले, मालक कसं काय, तुम्ही सगळे शिवकथा ऐकत आहात, बरोबर आहे, सगळे ऐकत आहात, ऐकत आहात, करतही आहात, पण थोड्या मोजक्या गोष्टी लक्षामध्ये घेत जा. म्हणजे काय करावं? म्हणला महादेवाला मी मारतो. तिने म्हणली, अहो ती तरी देव आहे, कस काय मारणार? अगं ब्रह्मदेव जन्माला पाठवतो, विष्णू सांभाळ करतो, महादेव मेल्यावर राख लावतो, मग आपण दोघ जण त्याची राख लावू म्हणला. पण करताव काय? युद्ध करतो म्हणला महादेवासोबत आणि महादेवाला मारतो म्हणला, त्याची राख आपण दोघ जण लावू म्हणला. मग जाऊन महादेवाला विचारून येतो म्हणला. गेला महादेवाकडे, महादेवाला म्हणला, देवा तुझ्यासोबत युद्ध करायचंय, तुझं दुर्भाग्य आणि माझं भाग्य. महादेवाने म्हणले, माझ्यासोबत युद्ध करायला तुझ्याकडे काय शक्ती आहे? म्हणला, माझ्या बायकोचं पाठबळ आहे म्हणला. कोणाचं पाठबळ? आणि बायकोचं पाठबळ लई महत्वाचं राहतंय. मग
म्हणून दोन केले.
पटकन म्हणला, खरंच राहतंय मग.
तुमचे मालक एकच करून बसल्यात.
मला करून घेतले तर फुल परवानगी हो. म्हणत्या एकच एवढं बडबड करते, सकाळी दुपारी संध्याकाळी, सकाळी दोन तास, दुपारी कथेला तीन तास, संध्याकाळी कीर्तनाला दोन तास, दुसरी आणल्यावर किती बडबड करते की म्हणलं. तो काळ वेगळा, हा काळ वेगळा महाराज, बरोबर. पण तुम्हाला आहे का नाही महाराज? तुम्हाला ढेरीवरून तर वाटलं आहे म्हणून. खरं सांग का, ज्याची बायको चांगली राहते कशाला? अण्णा आहे का बायको? अण्णा हो. तुम्हाला म्हणलं अण्णा, त्यांना नाही, तुम्हाला आहे का? आहे का? मग ढेरी का बरं सुटाने? हो का इकडे बघा, हो का यांच्याकडे बघा, तेव्हा त्यांनी तुमच्याकडे बघणार, तुम्हाला नाही. तेव्हा आमच्या विश्वनाथ महाराजाकडे बघा. बरं जाऊ दे, आमच्या मालकाची बघितलं का मग? हा, बायको चांगली असली का असं गुबगुबी ढेरी सुटते. मग सुटल्या का?
आमची ढेरी लोकांच्या जीवावर आहे.
काय झालं म्हण, एका गावामध्ये एक माणूस आरशे विकाय आलं म्हण. मग आरशे विकाय आलं गावात, मग बसला असं येऊन चौका पुढे. आता चौक कुठं आहे की आपला काही कळालंच नाही. चौक आहे का? चौकात आरशे विकाय बसलं. मग त्या गावाला आता आरसा नाही ना काय माहितीच नव्हतं. पूर्वीची माणसं आरशामध्ये बघत बी नव्हती बरं. आता निघाला अलीकडे अलीकडे ती आरसा आहे ना बघायचं, मेकअप करायचं. त्या काळामध्ये नव्हतं. ती येऊन बसलं, आरसे घ्या आरसे, आरसे घ्या आरसे, दिवसभर म्हणायला चालू केलं. लोक तिकडून निघून चाली, इकडून निघून चाली, तिकडून निघून चाली, इकडून निघून चाली, असं घे बोल मांडून बसलो होतं. घ्यायला कुणीच जायला नाही. आता म्हातारपणी कसं आहे बघा, कुणीही म्हाताऱ्या माणसाकडे दोनच काम राहतात. बायानं नातवंड सांभाळायचं आणि गड्यानं जनावर सांभाळायचं. बरोबर आहे का? हा, बाया म्हाताऱ्या बायानं लेकरं सांभाळ. लईच हसल्या माय जोऱ्यात, खरं आहे म्हणून हसल्या. हा, आणि प्रपंचाचा अनुभव प्रत्येकाला आहे महाराज. बायानं नातवंड सांभाळल्या तर सुना जीव घालतात. मग बायानं नातवंड आणि आता म्हाताऱ्या पोराला पोर बापाला म्हणतात तेवढे अण्णा दोन चार जनावर तेवढे तुम्ही सांभाळा गडी, मी सगळं करतो. बरोबर आहे का? म्हणतात का? हा, मग ती मा आता माणसाकडे जनावर आणि बायाकडे नातरुंड. तसं एक गावातले बाबा पंच्याऐंशी वर्षाचं वय. किती वर्षाचं? पंच्याऐंशी वर्षाचं. गेले जनावर घेऊन राखाय जायचे रोज सकाळी दहाला जायचे आणि सहाला यायचे. दिवस मावळला, डोक्यात पटका, वरी पोतं पांघरल्यालं, बगलत बॅटरी, हातात काठी, पुढे चार जनावर. आली की सहा वाजता ती आरशेवाला बसलं होतं. म्हणला अख्खं गाव गेलं म्हणला जवळून, पण कुणीच आरसा घेतला नाही म्हणला. ही म्हातारं तर एवढं पावलं तर बघावं म्हणला. आणि ते म्हाताऱ्याला बघून मोठ्याला म्हणायला चालू केलं, आरसे घ्या आरसे, आरसे घ्या आरसे. म्हातारं गेलं तिकडं. आणि म्हातारपणी नादच खुळा राहते माणसाचा. विठाला जवळ गेलं म्हणलं काय म्हणला, काय आणलास विकायला? त्यानं म्हणला आरशे म्हणला. कसला असतोय म्हणला बाबा, ते असं कळत नाही म्हणला. उबाट्यानं विचारल्यावर खाली बसावं लागतं, मांडी घालावं लागतं, त्याला हातात घ्यावं लागतं, बघावं लागतं, मग कळते म्हणला. काढलं डोसक्यावरलं पोतं खाली टाकलं, बसलं मांडी घालून. आणि बरं इकडं म्हणला, ठेवली बॅटरी, काठी ठेवली, हातात आरसा घेतलं, असं धरलं पुढे, असं बघायला चालू केलं की. आता आता बघायला चालू केल्यावर तडफदार मिशा, लाल भडक पटका, पांढरा शुभ्र चेहरा असं दिसला ना की आरशात. असं असं बघितलं म्हणला, अरे बापरे म्हणला, चाळीस वर्ष झालं म्हणला माझा बाप म्हणून. किती वर्ष? चाळीस वर्ष झाली म्हणला. ह्यो का आरशात दिसला नाही म्हणला.
काय बापाचा रुबाब म्हणला, रुबाब आहे म्हणला, मी बघत होतो तसाच पटका, मी बघत होतो तसाच मिशा, मी बघत होतो तसाच रुबाब म्हणला. आणि चाळीस वर्ष झालं मेलेला बाप मला ह्या आरशात दिसलेला आहे. म्हणला केवढ्या नाहीत म्हणला आरसा ही? त्यानं म्हणला फक्त पन्नास रुपयाला. म्हणला दिला पन्नास रुपये म्हाताऱ्याने घेतला आरसा, टाकलं डोक्यावर पोतं, बॅटरी काठी घेतलं, गेलं घरला. एका खोलीत नेऊन ते आरसा ठेवलं, जनावर बांधलं, हातपाय धुलं, खोलीत गेलं आणि धरलं असं खोलीत. बरं वाटलं नाही का बाबा म्हणला आपलं घर चांगलं आहे का म्हणला, जरा बदला बदल केला, उलाढाल केला. आता हे न बोलल्यावर बाबा मधून मान हलवला, माझा बाप बोलायलाय मला म्हणलं, एवढं खुश झालं एवढं खुश झालं, काय माझा बाप आहे म्हणला, अजून बोलते म्हणला. ठेवलं सांदीला. सकाळी उठलं, आंघोळ केलं, परत बापाला बोललं चहा पाणी करा, जेवण करा, जना जनावर राखून येतो म्हणलं. गेलो दुपारी दोनला, दोनला जनावर बांधलं, सकाळी दहाला गेले की संध्याकाळी सहालाच येत होतं. पण जी बाप जी घरात आला ती म्हातारं दोनला जनावर बांधून घरला येऊ लागलं. झोपलेल्या मावशी घरला येऊ लागले, मावशी हा दोनला घरला येऊ लागलं, ध्यान ठेवा. कितीला, किती वाजता घरला येऊ लागलं? दोनला. दोन महिने केलं म्हाताऱ्यानं असं, पळपळू यायचं, त्या खोलीत जायचं, बाबा जेवलो का, बाबा बरं वाटलं का, दिली का तिनं जेवायला, चांगली आहे का माझी बायको, आता सगळं ह्यानं जसं करेल तसं ती मधून यायची क्रिया. आनंद वाटायचा माझा बाप बोलायला. दोन महिने केलं. मग म्हातारीनं म्हणली, म्हातारं आत्तापर्यंत जसं नांदाय आले तसं दहाला जात होतं आणि सहालाच येत होतं म्हणले, पण दुपारी दोनला कसं काय घरला येऊ लागली की म्हातारं म्हणली. मग म्हातारीनं म्हणली असं करावं म्हणली, शेजारी जाऊन सकूला तर विचारावं म्हणली, हाय का सकू इथं, हो का जवळच आहे का, हा नजर के सामने जिगर के पास. हा सखूबाईला विचारतेच म्हणली, गेली सखूबाईकडे, म्हणली सकू, तिने म्हणली काय वा का, अगं तुला एक विचारू का, मला जरा करमच ना ग, चार दिवस झालं बेचैनच वाटला रे, असं म्हणताव का जाऊन, असंच म्हणताव की. हा तिने म्हणली का झालंय वा का म्हणली, काय बी नाही म्हणली, हे म्हातारं सकाळी दहाला जात होतं, संध्याकाळी सहाला येत होतं, आणि दुपारी दोनला येऊ लागले ग, म्हातारं जरा बिघडल्यावानीच वाटला बघ म्हणली. मग त्या सकून तर म्हणावं की पंच्याऐंशी वर्षाचं वय आहे, कशाला माणसं बिघडतात नाही. सकून म्हणली अक्का काय सांगता येत नाही बघा, कुण्या वयात माणूस बिघडतंय की म्हणली. हो का? मामाला किती हसू आलं. त्याच त्याचा अनुभव आहे बघा, आहे का बाबा, लोकांना लई हसला देव.
हिला मग तर उचलू उचलूच टाकला हिला. हिनं म्हणली माय खरंच बिघडलंय का म्हातारा म्हणली, पण माझ्याशी गाठ आहे म्हणली, त्याचं पंच्याऐंशी तर माझं बी ऐंशी वय आहे म्हणली, मी काय कमी आहो का म्हणली. आज बघतेच म्हणली दोन वाजता येऊ दे तर घरला म्हणली. आली की घरला राग राग नेमकं बसली वासरीला ह्याची वाट बघत. दोन वाजता ही निघता आले की खोलीत पळालं. खोलीत पळाल्यावर हळूहळू गेली माग, असं लुगडं धरली ना असं उंबऱ्याच्या बाहेरून थांबली. ह्यानं धरला आरसा असा. बरं वाटलं नाही का आपल्या घरात आल्यावर? कुणाला म्हण असं म्हणलं आणि आता अजिबात मला सोडून जायचं नाही बघ. हा हा आपलं घर आहे आपलं. हिच्या मनात कालवील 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 किती किती वर्षानं भेट झाली मला, चाळीस वर्ष झालं, चाळीस वर्ष असं म्हणलं की. हिनं म्हणली आहा ग म्हणली कोण आहे ती म्हणली, कुठली भवानी आहे ती म्हणली, कुणाला म्हणला म्हणली, कुणाचं घर म्हणली, माझं घर आहे म्हणली. हिनं म्हणला मालकीन जी सरकार का म्हणला म्हणलं, काय नाही कुणाला बोलायला आणा इकडे म्हणली, बघूती बघूती म्हणल्यावर ह्यानं मालकीन माझा बाप बोलायला, बाप नाही माझी माय आहे म्हणली. जी मालकीन जी मालकीन म्हणलं म्हातार, घेतली आरसा असं केली पुडी. आता तिनं पुडी केली, आता डोसक्यावर पदर, लाल भडक कुकू, गळ्यात मंगळसूत्र दिसलं की. आपट वारकरी हुशार फसलं की बाई असं धरली म्हणली आहा ग म्हणली तुझ्या नादाला लागलाय होई म्हणली, होय ग म्हणली किती दिवस झालं बसलीस ना माझ्या गावात, माझ्याशी गाठ आहे म्हणली तुला. आता हिनं हात करला तिने बी हात करला की मधून, माझ्याच घरातून मलाच हात करतेस का म्हणाली. आहा ग म्हणली येईल तू बाहेर, आता येईल का बाहेर, त्याच्यातून किती पैसे दिल्यावर बाहेर येईल, बाहेर ना. ह्यानं म्हणला नाही नाही मालकीन माझा बाप आहे. हिनं म्हणली या इकडं दाखवते माझी माया आहे. नाही इकडून ह्यानं धरलं आणि इकडून त्यानं धरलं. कोण होतं मध्ये आरसा? कोण होतं? दोघच होते, दुसरं कोणी होतं का? नव्हतं. मग आता माझा प्रश्न आहे, भाग्य आपल्यात आहे का दुसऱ्यात आहे? कोणात आहे? तुकाराम महाराजाचं प्रमाण आहे, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणच देव होय गुरु, पडिये देहभाव पूर्वी वासना आणि तिथे आपणा पासे नाही.
देव आपल्यात आहे. आपण जसं आरशात पाहून दुसरा समजलो तसं आपली प्रतिमा, आपली क्रिया, आपली प्रतिक्रिया आपल्यालाच दाखवते. म्हणून भाग्य हे इतरामध्ये नाही, भाग्य हे आपल्यामध्ये आहे. जालिंद्रानं देवाला मारणार आणि विजय प्राप्त करून येणार. जालिंद्र देवानं विचारलं का विजय प्राप्त करशील, कशाची ताकद आहे? म्हणला बायकोचा पाठिंबा आहे. ये म्हणला युद्धाला. दोघांचं युद्ध चालू झालं, पण युद्ध चालू होण्याच्या अगोदर बायकोला सांगितलं जालिंद्रानं, तांब्यावरून पाणी घे. आज प्रत्येक बाई तांब्यावरून महादेवाला पाणी घालते. तांब्यावरून पाणी घे, सात दिवस जमिनीला सोड, पाण्याची धार नाही बंद झाली पाहिजे. तुझी धार जर बंद झाली तर मी मरणार आणि तुझी धार चालू राहिली तर महादेव मरणार. मग तुला नवरा पाहिजे का तुला महादेव पाहिजे, कोण पाहिजे? वृंदानं म्हणली मला नवरा पाहिजे. मग पाणी पुरव. अगं सात दिवस तांब्यावर पाणी कसं पुरल? काही कर म्हणला. गंगेला आव्हान दिली, तांब्यात बसवली. भागीरथीला आव्हान दिली, बाहेरून बसवली. म्हणून कलश मांडत असताना पूजा आत रुपयान सुपारी टाकून असते आणि बाहेरून सवास्तिक काढून असते. गंगेची पूजा ही सवास्तिक काढून आहे, भागीरथीची पूजा ही सवास्तिक काढून आहे आणि गंगेची पूजा ही सुपारी आणि रुपया टाकून आहे. दोघीला बोलावली, तांब्यात बसवली. मालक बिनधास्त युद्धाला जा म्हणली. नवरा युद्धाला गेला, साडेसहा दिवस झाले, पाण्याची धार चालू आहे. साडेसहा दिवस झाल्या झाल्या महादेवाला मरण दिसू लागलं. म्हणून भक्ताच्या पुढे देव हरलाय माय, अशी भक्ती करा. असं पाण्याची धार चालू, महादेव विष्णूला शरण गेले आणि विष्णूला म्हणू लागले, ए विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, एक काम करा, हा जालिंदर मला मारतोय, त्याच्या बायकोचं पुण्य त्याच्या पाठीशी आहे, जा त्याच्या घरी आणि त्याच्या बायकोचं पुण्य कमी करा. पण ज्या विष्णूने विचारले, मी त्याच्या बायकोचं पुण्य कशी कमी कसं कमी करू? हा भस्मासुराला मारण्यासाठी मोहिनी रूप धारण केला होता, बरोबर आहे. आता जालिंदराला मारण्यासाठी जालिंदराचं रूप धारण करून तिच्या पत्नीकडे जा म्हणले. तात्काळ अकराळ विक्राळ झालेल्या जालिंदराचं रूप धारण केला विष्णूना. दारामध्ये आला, बायको पाणी सोडत बसली होती. ए वृंदा, तहान लागली पिण्यासाठी पाणी दे म्हणला. अगं बाई, सहा दिवस झाले मालक युद्धाला गेले होते म्हणली, असा जे तांब्या होता ते असा केला माय. असा तांब्या केल्या केल्या विष्णुपती रूप घेऊन आलेल्या पलंगावर बसला. धाड करण्या महादेवानं तिकडं जालिंद्राचं मुंडकं उडवलं. उडवलं की मुंडकं उमऱ्यावर येऊन पडलं. उमऱ्यावर पडल्यावर हातामध्ये तांबे, पलंगावर एक नवरा बसलाय आणि एका नवऱ्याचं मुंडकं उमऱ्यावर पडले. पण हा नवरा मानू की तो नवरा मानू, कोणता मानू? तेच तांब्या घेतली, पाच बोट पाण्यामध्ये घातली, विष्णूच्या मुखारविंदावर झिडकली. सांग म्हणली, आज भाग्य घेऊन माझ्या घरी प्राप्त झालास, कोण आहेस तू, कोण आहेस तू म्हणल्या म्हणल्या मूळ रूपामध्ये विष्णू प्राप्त झाला. विष्णू प्राप्त झाल्या झाल्या हातातला तांब्या टाकून दिली. देवा, माझ्या पतीला मारण्यासाठी, मला अभाग्य बनवण्यासाठी माझ्या पतीचं रूप घेऊन छलकपट करून माझ्या घरी आलास आणि माझ्या पतीचं दंड कैलासात पडलं, मुंडकं उमऱ्यावर पडले, देवा मी तुला सोडणार नाही. मी एक स्त्री आहे, मी एक पतिव्रत आहे, मी एक नारी आहे, पण देवा तुला सोडत नाही. म्हणजे माझा तुला शाप आहे, तात्काळ शालिग्राम होशील आणि माझ्या चरणाच्या जवळ पडून राहशील. म्हणली देव तात्काळ पाषाण झाला, माझ्या शालिग्राम झाला, चरणाच्या जवळ पडला, दोन गारगुट्या घेतल्या, घर्षण केलं, देहाला पेटवून घेतली, ढन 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 तीन दिवस देह जळायला लागला. एवढा राखचा ढेग लागला आणि ती राख तेहतीस कोटी देवाला बोलायला सुरुवात केली. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुख त्याचे नारायण. सगळी देवता त्या ठिकाणी आली, ब्रह्मदेव आले, महादेव आले, विष्णू विष्णू तर शालिग्राम होऊन पडले होते. हे देवतानो म्हणली, योग भाग्य घरा येती सर्व शक्ती चालती. आज एका स्त्रीची शक्ती तुम्हाला हरवणारी आहे म्हणली, तुम्हाला जिंकू देणारी नाही. ऐका, या माझ्या देहाची राख सुद्धा वाया जाणार नाही म्हणली. या राखेतून तीन वृक्ष उगवतील. म्हणून माफी मागून बोलते, कोणत्याही महात्म्याने महाराज ग्रंथ वाचावं, अभ्यास करावं आणि मग बोलावं. लोक म्हणतात बायानं तुळशीचं पान तोडू नये, बरोबर आहे. विद्वान लोक म्हणतात बेलाच्या झाडाखाली गर्भवती स्त्रीनं बसू नये. हा, लोक म्हणतात विटाळच्या स्त्रीनं आवळ्याच्या वृक्षाला स्पर्श करू नये. ऐका, तिनं म्हणली एक स्त्री आहे, या स्त्रीच्याच राखतून तीन वृक्ष उगवतील. ऐका, पहिला वृक्ष उगवला आवळ्याचा, दुसरा वृक्ष उगवला बेलाचा, तिसरा वृक्ष उगवला तुळशीचा. मी तरी होते म्हणली वृंदा नावाची स्त्री, पण आज योग भाग्य म्हणून या मृत्यू लोकामध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये वृंदावन म्हणून जाईल म्हणली. आणि ही तीन जी वृक्ष उगवल्या, आवळ्याचं वृक्ष माझी शपथ आहे म्हणली ब्रह्मदेवानं उचलावं, बेलाचं वृक्ष माझी शपथ आहे म्हणली महादेवानं उचलावं, आणि माझी शपथ आहे म्हणली तुळशीचं वृक्ष या विष्णूनं उचलावं. पण माझी एक इच्छा आहे म्हणली, मी अभागी नाही भाग्यवान आहे, ज्याच्या दारात मी वृंदावन म्हणून जाईन त्याच्या दारात त्या वृंदावनात हे तुळशीचं रोप असेल म्हणली, आणि त्या रोपाच्या बुडाला हा विष्णू शालिग्राम म्हणून बसेल म्हणली, आणि वर्षाला माझा तुळशी विवाह होईल म्हणली, आणि याचा साक्षीदार ब्रह्मदेवाचा आवळा असेल म्हणली. योग भाग्य घरा येती सर्व शक्ती चालती. म्हणून एका तुका म्हणे एका देहाचे अवयव, एका स्त्रीच्या अवयवापासून उगवलेली तीन वृक्ष, म्हणून ब्रह्मदेवाला आवळा आवडतो, महादेवाला बेल आवडतो आणि विष्णूला तुळस आवडते. मग बाकी लोकांना काय आवडतं बघा. विठाला.